माजी पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांच्या निधनामुळे मंत्रालयातला राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आलाय. देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आल्यानंतर मंत्रालयातील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आलाय. mumbai त मंत्रालयावर तसंच तेलंगणातल्या सचिवालयावरचा राष्ट्रध्वजही अर्ध्यावर उतरवण्यात आलेला आहे. बंगळुरूमध्ये कर्नाटक विधानभवनावरील ध्वजही अर्धा खाली उतरवत आदरांजली वाहण्यात आली आहे. Dr. Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जातोय. देशभरातून प्रतिक्रिया येतात, तसंच बाहेर देशातून सुद्धा Dr. Manmohan Singh यांना श्रद्धांजली वाहण्यात येते. आणि या संदर्भात आपण दिल्लीमध्ये जाऊया आणि आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. आणखी माहिती दिल्लीतून जाणून घेऊया. उर्वशी, निश्चितच भारतीयांच्या मनाला चटका लावणारी ही मोठी घटना म्हणावी लागेल. Dr. Manmohan Singh यांचं निधन झालंय. विविध प्रतिक्रिया राजकीय वर्तुळातून आणि अगदी बाहेर देशातून सुद्धा येतात. सोशल मीडियावर सुद्धा श्रद्धांजली वाहण्यात येते. काय नेमकं दिल्लीमध्ये सध्याचं वातावरण आहे आणि सर्वच कार्यक्रम रद्द झाल्याचं कळतंय सरकारी, कशा पद्धतीने आता पुढचा आजचा दिवस असणार आहे?
येणाऱ्या 7 दिवसात जे आहे ते सगळे कार्यक्रम रद्द झाले आहे आणि दुखवटा असं जे सरकारने अनाऊन्स केलं आहे. माजी पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांनी जसं अखेर श्वास घेतला तसं देशाने एक खूप मोठा सरदार हरवला असं समजून येत आहे. 2004 ते 14 जेव्हा हे पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी अर्थव्यवस्थामध्ये खूप मोठ्या अशा पॉलिसीज केले जे गेम चेंजर्स होते इकॉनॉमिकली आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी. सध्या मी त्यांच्या Dr. Manmohan Singh यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आहे. मोतीलाल नेहरू हा रोड आहे आणि तिथेच या निवासस्थानी जे आहे आपण बघतोय की कशा प्रकाराने तयारी सुरू आहे. बॅरिकेड्स लागले गेले आहेत जागोजागी, कारण की मोठे मोठे नेते आज येणार आहेत. सिक्युरिटी कव्हर पण वाढवली गेली आहे. 10च्या सुमारास असं समजून येत आहे की स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीही इथे पोहोचू शकतात आणि बरोबरच दुसरे मोठे नेते इथे यायला आहेत आणि म्हणूनच दिल्ली पोलीस यांच्या वेगवेगळ्या लेवलच्या सिक्युरिटी कव्हर्स इथे आपल्याला दिसून येत आहे. दिल्लीत आज पाऊस पण आहे आणि म्हणूनच इथे अजून जास्त काळजी घेतली जाती आहे सिक्युरिटीला लक्षात घेऊन. आज आपण बघितलं तर काहीच वेळात इथे जे आहे त्यांच्या पार्थिव शरीर याचा दर्शनास इथे सुरू होणार आहे आणि हळूहळू सगळे जे मोठे नेते आहेत maharashtra चे पण पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण ते त्यांच्या म्हणजे डॉक्टर Manmohan Singh यांच्या सरकारमध्ये ते MOS होते. मग शरद पवार जे आहेत तेही स्वतः इथे येणार. सुप्रिया सुळे हेही इथे येणार आहेत आणि पार्थिव शरीर याचं दर्शन घेणार आहेत.
हं. हं.
बरोबरच आपण बघितलं तर वेगवेगळे दुसरे मोठे नेते आहेत सगळ्या पार्टीजचे, असं नाही की जे नुसतं इंडिया ब्लॉकमधले आहेत किंवा काँग्रेसचे मोठे नेते, पण सगळ्या पार्टीचे जे मोठे नेते आहेत, कारण की डॉक्टर Manmohan Singh यांना एक खूप वेगळा आदर होता.
हं. हं.
ते काँग्रेसचे नेतेच नव्हते, तर त्यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला ज्या एक वेगळ्या लेवलवर पोचवलं आणि त्यांच्या काळाकाळात त्यांना ज्या life changing policies, game changing policies जे आणले, लागू केले, त्याला लक्षात घेऊन जे आहे त्यांना घेऊन खूप मोठा आदर देशातच नाही तर विदेशात पण आहे.
होय. हं.
आणि त्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन ज्या इथे खूप मोठ्या प्रमाणाने लोक येतील श्रद्धांजली व्हायला आणि त्यालाच लक्षात घेऊन दिल्ली पोलिसांनी सिक्युरिटी केली.
खरंय. खरंय. आज एकंदरीतच दिल्लीमधला दिवस हा घडामोडींचाच असणार आहे. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहू. उर्वशी, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.